Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा, प्रभात फेरी आणि डिजिटल जनजागृतीने नागरिक प्रभावित. जत तालुक्यातील वळसंग ग्रामपंचायतीतर्फे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध वातावरणात आणि पारंपरिक वेशभूषेत साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावात लोकशाही मूल्यांची प्रभावी जनजागृती राबवण्यात आली. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखामध्ये स्वातंत्र्य सैनिक, राष्ट्रीय नेते व सामाजिक सुधारकांच्या वेशभूषेत प्रभात फेरी काढली. घोषवाक्ये, फलक आणि आकर्षक वेशभूषा यामुळे प्रभात फेरीने ग्रामस्थांचे विशेष लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले, ज्याचे नेतृत्व माननीय सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी केले. त्यानंतर उपस्थितांनी संविधानाच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करून लोकशाही मूल्याचे महत्त्व जाणवले. ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी संविधानातील लोकशाही, न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूलभूत तत्वांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की नागरिकांनी जबाबदारीने सहभाग दिल्यास गावाचा आणि देशाचा विकास अधिक वेगाने साध्य होईल. कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मेरी पंचायत ग्रामसंवाद व निर्णय ॲप नागरिकांना सादर करण्यात आले. उपस्थित ग्रामस्थांनी तात्काळ मोबाईलवर ॲप डाउनलोड करून विविध योजना, बैठकांची माहिती, निर्णय प्रक्रिया आणि ग्रामविकास उपक्रमांची माहिती घेतली. तसेच ग्रामपंचायतीच्या अधिकृत वेबसाईटची माहिती देऊन डिजिटल पारदर्शकतेवर भर दिला गेला. महिला संघटना, युवक आणि ग्रामस्थांच्या मोठ्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक प्रेरणादायी ठरला. संविधान दिनानिमित्त अधिकार, कर्तव्य, जनजागृती, संवाद सत्रे आणि मार्गदर्शन कार्यक्रम यांचा सुव्यवस्थित आयोजन करण्यात आले. शेवटी सर्व ग्रामस्थांनी लोकशाही मूल्यांचे जतन करण्याची आणि गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जबाबदारीने योगदान देण्याची सामूहिक प्रतिज्ञा केली. संविधान दिन उत्सवाने वळसंगमध्ये एकता, जागृती आणि राष्ट्रभक्तीचा प्रभावी संदेश पोहोचवला.
आम्ही आम्ही भारताचे लोक, भारताचे लोक, भारताचे एक भारताचे एक सार्वभौम, सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानासमवेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. हात नीचे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.